घाटकोपरच्या राजाचं padyapujan अक्षय तृतीयाला हे दरवर्षी असतं.
धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् स्वाहा। ओम घम गणपतये नमः।
तर आज आपण आलो होतो घाटकोपरच्या राजाच्या पाद्यपूजनला. ईशान्य मुंबईतील पहिलं padyapujan आहे.
व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी Ganesh Athave, Ganesh Athave या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आपण आलो आहे घाटकोपरला. घाटकोपरला येण्याचं कारण, घाटकोपरला वेस्टला आलो आहे, सॉरी ईस्टला आलो आहे. तर ईस्टला घाटकोपरचा राजाचं padyapujan आहे आज. तर मुंबईतील पहिलं padyapujan म्हणून ओळखलं जातं घाटकोपरच्या राजाचं. घाटकोपरच्या राजाचं padyapujan अक्षय तृतीयाला हे दरवर्षी असतं. गिरगावच्या राजाचं padyapujan म्हणजे मातीपूजन हे गुढीपाडव्याला झालं होतं आणि त्याचा व्हिडिओ मी माझा ब्लॉग होता तो मी गिरगावच्या शोभायात्रेमध्ये टाकलेला. जर कुणी बघितलं नसेल तर नक्की पहा, शोभायात्रेचा व्हिडिओ पण आहे. गिरगावच्या राजाचं मातीपूजन होतं. तर यावर्षी आपण आलो आहे घाटकोपरच्या राजाच्या पाद्यपूजनला. तर चला आता घाटकोपरच्या राजाचं padyapujan कसा असेल हा तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर साधा सिम्पलमध्ये padyapujan असतो. तर काय आता पूजा वगैरे सुरुवात होईल पूजेला, तर ती तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि बाकीचं कसं काय आरती वगैरे हे तुम्हाला सगळं बघायला भेटेल आजच्या ब्लॉगमध्ये. चला आता आपण जास्त उशीर नाही घेत, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. चला, गणपती बाप्पा मोरया. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, इकडे ना लय लोक कन्फ्यूज होतात पाद्यपूजनला आल्यावर घाटकोपरच्या राजाच्या. इकडचा तुम्हाला रूट सांगतो कसा काय ते, गणपती कुठं बसतो आणि padyapujan कुठं असतं हे तुम्हाला सांगतो मी आता. सो हा रोड आहे, राजावाडीला जाणारा रोड आहे घाटकोपरला. आणि ह्या साईडला स्टेशन आहे घाटकोपर स्टेशन. आणि हा रोड जातो राजावाडीला आणि समोर अपोजिटला गणपती बसतो. आणि बरोबर इथं समोर एक गल्ली आहे, तुम्हाला एक बिल्डिंग दिसेल, बरोबर त्या बाजूला म्हणजे खाली घाटकोपरचा राजा बसतो. आणि बरोबर समोर आला ना तर इकडे आहे ना ओघड भाई गल्ली, आणि या गल्लीमधनं आपल्याला सरळ जायचं आहे. आणि सरळ गेलात ना तर राईट मारायचं आहे. म्हणजे जशी गल्ली सरळ सरळ जायत ना, सरळ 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 तुम्हाला जायत राहायचं आहे, सरळ सरळ तुम्हाला जात राहायचं आहे. आणि चला आता मी या गल्लीतनं जातो आतमध्ये, तर तुम्हाला कसा रूट आहे तो दाखवतो.
तर इथून आपल्याला आता सरळ सरळ जायचं आहे. समोर एक ब्रिज दिसतोय, त्या ब्रिज खालून आपल्याला राईट मारायचं आहे. बघा, इथून सरळ आलो ना तुम्हाला हा रोड दिसेल. इथे एक रोड आहे, इथे एक रोड आहे. तर आपल्याला इथं नाही जायचं आहे, इथनं डायरेक्ट सरळ जायचं आहे. सरळ जाऊन आपल्याला राईट मारायचं आहे. आता मिस्टर सूरज भेटलेला आपल्याला. सूरज काय बोलतो भाई, आज सुट्टी आहे?
नाही जायचंय.
किती वाजता?
2 वाजता.
तर सूरज पण आलेला आहे आपल्याला आणि आपले मुंबईचे ब्लॉग्स.
ओळखला असेल.
अरे बस काय यार, बाकी काय बोलतो, बरं आहे ना?
म्हणजे.
हा बघा, इथून आहे ना हा गार्डनचा रस्ता आहे. म्हणजे इथनं पहिली ट्रेन जायची, आता ट्रेन जात नाही. तर इथूनच बरोबर असं सरळ गेलात ना तर बरोबर समोर जायचं तुम्हाला. आणि हा जो तुम्हाला हा रूम दिसतो ना पिवळा समोर, त्या बरोबर पाठीमागे padyapujan होणार आहे. आणि त्याच्या त्या साईडला ट्रेनचा म्हणजे पटरी विटरी तिकडं तुम्हाला ते पण तुम्हाला दाखवतो मी तिकडची कसं काय लोकेशन आहे. काही लोकांना लोकेशन समजत नाही, तर त्या हिशोबाने मी तुम्हाला लोकेशन सांगतो. हे बघा, इथं आल्यावर इथून सीधा सरळ आतमध्ये जायचं आहे आणि सरळ आतमध्ये आल्याच्या नंतर बरोबर तुम्हाला हा समोर शेड दिसतोय, बरोबर या शेडमध्ये padyapujan आहे. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये.
गणपती बाप्पा मोरया.
सो आता तुम्ही पाहिलं असेल मी कुठे उभा आहे. तर बाजूला बघा पटरी आहे, या साईडला ट्रेनची पटरी आणि बरोबर ह्या साईडला घाटकोपरच्या राजाचा padyapujan आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की इकडे शेड आहे आणि शेडच्या बरोबर आतमध्ये घाटकोपरच्या राजाचं padyapujan आहे. आता वही ट्रेन आली आहे, तर तुम्हाला का पटरी क्रॉस वगैरे करून यायची नाही, तर इकडनं असा रोड आहे. घाटकोपरचा राजा तिथं बसतो ना, तर तिकडनं तुम्हाला रूट दाखवला आहे कसा यायचं कसं नाही ते पाद्यपूजनला. बघा आता ट्रेन वगैरे आलेली आहे. तर तो रूट वगैरे दाखवला आहे. घाटकोपरचा राजा तिथं बसतो, त्या बरोबर समोर गल्ली जाते, गल्लीतनं सरळ आला ना तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे मी तो रूट. तर चला इकडे जाऊया आता, जिथं पाद्यपूजनची आता थोड्याच वेळात सुरुवात होईल, पूजा आरती वगैरे सुरुवात होईल, ती पण आपण अटेंड करूया. आणि सोबतच राहा आणि व्हिडिओमध्ये लिहायला विसरू नका गणपती बाप्पा मोरया.
चोखा लागेल.
आता पूजा वगैरे चालू झालेली आहे.
विलेपनं सुरश्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यताम.
पंजांगडी के.
पंचांगली.
तन्नो दंती प्रचोदयात्. ओम घं गणपते नैकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम घं गणपते नैकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि. नमन कर दे. विनायकं गुरु भानु ब्रह्मा विष्णु महेश्वर सरस्वती प्रणम्यादो सर्व कार्यार्थ सिद्धये. सर्व कार्यार्थ सिद्धये.
आपला काळू मामा पण बसलाय, काळू मामा.
टीका लावला, मिटवलं त्याने.
अरे टीका कुठे गेला तुझा? अरे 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 अरे. पूजा वगैरे सुरुवात झालेली आहे आता, पूजा विधी चालू आहे आता अजून.
धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
स्वाहा.
ओम घं गणपते नैकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
स्वाहा.
ओम घं गणपते नैकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
स्वाहा.
ओम घं गणपते नैकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
स्वाहा. स्वाहा.
ओम घं गणपते नैकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
स्वाहा.
धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
स्वाहा.
ओम घं गणपते नैकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
स्वाहा.
धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
स्वाहा.
ओम घं गणपते नैकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
स्वाहा.
ओम घं गणपते नैकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
स्वाहा.
ओम घं गणपते नैकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
स्वाहा.
ओम घं गणपते नैकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
स्वाहा.
ओम घं गणपतये नैकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. बोलो गणपती गजानंद महाराज की जय.
स्वाहा. आज की जय. गणपती बाप्पा मोरया.
નમસ્કાર હું પગે લાગી નમસ્કાર કરું છું. નમઃ અનંતાય સહસ્રમૂર્તે સહસ્રપાદા સહસ્રબાહવે સહસ્રનામને પુરુષાય સહસ્રે સહસ્રકોટિ યુગ ધારણે નમઃ. બાપાની આરતી કરી દઈએ.
तर आता घाटकोपरच्या राजाची पूजा वगैरे झालेली आहे आणि आता आरतीला सुरुवात होईल.
આવતી અંગી
तर आरती पण आपण अटेंड करूया. तुम्ही आरती पण घ्या, मस्तपैकी दर्शन घ्या.
चार भुजाधारी माथे पे सिंदूर सोहे मूस की सवारी, मूस की सवारी, अष्ट चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, और चढ़े मेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा. अंधन को आंख देत कोड़ियन को काया, कोड़ियन को काया, वांझन को पुत्र देत निर्धन को माया, निर्धन को माया. फाल चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा. गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश देवा,
बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा उंदीर मामाची उंदीर मामाची आणि पंडित वाकी.
मोरया. जय. जय. घाटकोपरच्या राजाचा विजय असो.
स्टार्ट कर.
तर आज आपण आलो होतो घाटकोपरच्या राजाच्या पाद्यपूजनला. ईशान्य मुंबईतील पहिलं padyapujan आहे. सोहळा पारंपरिक एकदम साध्या सिंपल पद्धतीने संपन्न झालेलं आहे. आणि आता आपल्यासोबत आहे मंडळाचे सेक्रेटरी परेशभाई गोहिल, तर त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
जय गणेश.
आणि जय गणेश. तर त्यांचं कार्ड आहे, कार्ड बघा एकदा तुम्ही. या कार्डबद्दल ते माहिती देतीलच, पण या कार्डमागे तुम्हाला म्हणजे जे काय आता बोलतील ना तेच सांगतील. कारण की राजाला वस्त्र परिधान आणि धोतर वगैरे काय कोणत्या मंडळाला वगैरे काय कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर हा जो मी कार्ड दिला आहे त्या कॉन्टॅक्ट नंबर आणि त्यांचं नाव हे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला खाली म्हणजे भेटेलच. तर दादा का बोलतील आता दादांकडनंच ऐकून घेऊया. दादा जय गणेश.
जय गणेश. मी घाटकोपर राजाचा सेवेकरी आणि मंडळाच्या बाप्पाच्या धोतर पितांबर नेसवणारचं काम मी करतो. अधिक मुंबईच्या मोठ्या मूर्त्यांचं कामं माझ्याकडे असतात. यावर्षी गणेशदादा आले, त्यांनी मला समोर घेतलं. पहिल्या padyapujan मुंबईतला, महाराष्ट्रातला पहिला padyapujan सर्वात पार पडला आहे आणि त्याबद्दल बाप्पाचे आशीर्वाद घेऊन कामाची सुरुवात करत आहे. जर कुणाला धोतर पितांबर नेसवायचे असेल, बाप्पाचा वस्त्र परिधानाचं काम मी करतो आणि कुणाला जर हा काम त्याचा मला सेवा करायची मौका देत असेल तर मी या सेवेसाठी तयार आहे. तर धन्यवाद.
धन्यवाद. जय गणेश.
जय गणेश.
आणि दादानी थोडी माहिती दिली. तर दादांना काल म्हणजे खास करून दादांना बोललो यूट्यूबद्वारे त्यांना सांगतो की त्यांना नक्की म्हणजे धोतर वगैरे यासाठी कॉन्टॅक्ट कोणाला करायचे असतील, कोणी बोलतं की अरे धोतर नेसवायसाठी कोण आहे का, कोण अवेलेबल गणपतीमध्ये सहजासहजी कोण अवेलेबल नसतं, बरोबर का नाही, सगळे बिझी असतात. मग त्यासाठी मी हा कॉन्टॅक्ट नंबर आणि नाव बघा, हे सगळं तुम्हाला यूट्यूबवर भेटेलच आणि डिस्क्रिप्शन कॉन्टॅक्ट नंबर दादाचा देईल, तर तुम्ही नक्की टाईम त्यांना द्या.
संपर्क.
हां, चला, जय गणेश, गणपती बाप्पा
जय गणेश.
मोरया.
मोरया.
मोरया, घाटकोपरच्या राजाचा विजय असो.
विजय असो.
हां, तर मित्रांनो आता घाटकोपरच्या राजाला आपण आलो होतो आणि आपण पूजा बघितली, त्यानंतर आरती केली. आरतीच्या नंतर तुम्ही मंडळाचे सेक्रेटरी होते परेश, मंडळाचे सेक्रेटरी होते परेशभाई गोहिल, त्यांना आपण भेटलो आणि त्याच्यानंतर मग आपण निघालो. आपल्यासोबत आज मुंबईचे ब्लॉग कार्तिक हा होता आपल्यासोबत. आणि सो तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे ईशान्य मुंबईतला पहिला पाद्यपूजन सोहळा कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. कारण की आता लगभग गणपती बाप्पाच्या म्हणजे बोलतात ना आगमनाची तयारी सुरुवात झालेली आहे. तर आता सध्या पहिले पादपूजन वगैरे होतील, पाद्यपूजन पाटपूजन वगैरे, त्याच्यानंतर मग आगमनाला सुरुवात होईल. तर सो आपण आता याच्यापुढे चॅनलवर व्हिडिओ असे टाकत जाऊ. सो चला मग आता जास्त काय बोलत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.